नमस्कार, कसे आहात सर्व? आज मी बनवलेले आहे कैरीचे चटपटीत असे पन्हे. हे कैरीचे पन्हे मी कैरी न वाफवता किंवा न शिजवता असे झटपट तयार केलेले आहे. तर याचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी दोन कलमी आंबे घेतलेले आहे. आंबे म्हणजेच ह्या कैऱ्या आहेत, तर त्या थोड्याशा अशा नरम झालेल्या आहे, म्हणजेच पिकलेल्या आहे. पूर्ण हे कैऱ्या पिकलेल्या पण नाही आणि कच्च्या पण नाही, अशी यांची चव आहे. तुम्हाला इथे कोणता म्हणजे आंबा किंवा कैरी घ्यायची आहे हे तुम्ही ठरवा. आता इथे मी ह्या दोन्ही कैऱ्यांचे साल काढून घेणार आहे आणि याचे छान असे बारीक फोडी करून घेणार आहे. हे बघा, मी असे याच्या फोडी करून घेते. आणि तुम्ही जे बाजूला हळदी कुंकू बघत आहात, तर काल अक्षय तृतीयानिमित्त मी जो नवीन चॉपिंग बोर्ड घेतला होता तर त्याचीच मी ही पूजा केली होती आज. आता मी ह्या कैरींचे छान अशा बारीक फोडी तयार करून घेते आणि ह्या आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. खूप झटपट ही आणि सोपी ही रेसिपी आहे, एकदा नक्कीच बनवून बघा. आता याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे आणि स्वच्छ धुतलेला पुदिना घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक इंचभर आलं घालायचं आहे. हे इंचभर आलं मी थोडंसं ठेचून घालते. आता यामध्ये चवीनुसार मीठ, थोडेसे जिरे आणि काळी मिरी घालायची आहे. काळी मिरी सात ते आठ घातलेली आहे मी. याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे. काळ्या मिठाने खूप छान अशी चव लागते. आणि चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीही चालेल. थोडीशी पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. आता हे मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. साखर पण तुम्ही तुमच्या आवडीने घाला. आता हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया आणि छान याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुम्हाला हे आंब्याचे पन्हे म्हणजे कितपत दाट किंवा मग कितपत पा पातळ हवे आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घेऊ घेऊ शकता. आता मी माझ्या अंदाजे याच्यामध्ये पाणी घेऊन घालून घेणार आहे. मेन म्हणजे ही प्रोसेस खूप सोपी आहे. अजिबात कैरी वाफवण्याची, शिट्ट्या काढायची, मग त्याचे साल, त्याचा गर काढायची ही प्रोसेस काहीही याच्यामध्ये नाही आणि कोणाला अजिबात कळणार नाही की तुम्ही हे पण कैरी न वाफवता बनवले आहे. इतकी सोपी ही पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आता हे आपले जे पन्हे तयार झालेले आहे त्यासाठी मी इथे लाल मिरची आणि मीठ असे हे याची पावडर तयार केलेली आहे आणि ग्लासला थोडासा लिंबाचा रस लावून हे सर्व याच्यावरती कोट करून घेणार आहे आणि याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घालून हे आंब्याचे पन्हे याच्यामध्ये घालून घेणार आहे. बघा किती सुंदर असे दिसत आहे. अक्षरशः इतके छान आणि अप्रतिम याची चव झालेली आहे आणि खूप म्हणजे मेन म्हणजे सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की बघून बनवून बघा, तुमचा बराचसा वेळ वाचेल आणि मेन म्हणजे तुमचा पसाराही खूप वाचेल. आणि तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि मेन म्हणजे एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.